हेलो फ्रेंड्स वेलकम टू माय चैनल आई रिश्वी पराते एंड आल्सो वेलकम टू माय न्यू वीडियो हाउ आर यू ऑल आई होप ऑल यू आर वेल सो इन टुडेस वीडियो वी विल प्रेक्टिस इंग्लिश फीलिंग सेंटेंसेस आर यू रेडी फ्रेंड्स लेट्स स्टार्ट द वीडियो मी तिथे होती आई वाज देयर मी बघितलं आई सॉ जेवण तयार आहे मी इज रेडी डशाला तसे टिट फॉर टैट तू मला चुकीचे समजत आहे यु आर टेकिंग मी रॉंग झालेल्या सर्व गोष्टी विसरून जा फॉर गेट एव्हरीथिंग दॅट हॅपन हे ताज आहे दिस इज फ्रेश हे शिळ आहे दिस इज स्टेल तू काय पाठवलं व्हॉट डीड यू सेंट तू काय वाचलं हे तुम्ही कमेंट मध्ये सांगा तुम्हाला जे माझी व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा शेअर करा आणि सबस्क्राईब करा Thank you.